पेंढ्याने भरलेल्या आयशर टेम्पोतील पेंढ्याने अचानक पेट घेतल्याने बर्निंग टेम्पोचा थरार 9 मार्चच्या रात्री महाड तालुक्यातील किल्ले रायगड रस्त्यावरील नाते गावाजवळ पाहावयास मिळाले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दापोली तालुक्यातील आंजर्ले येथील बाळा दांडेकर यांचा हा MH 08 H 2829 क्रमांकाचा आयशर कंपनीचा टेम्पो असून सदर टेम्पो किल्ले रायगड रस्त्यावरून खेडकडे जात असताना रात्री 8च्या सुमारास नातेगावच्या हद्दीत अचानक टेम्पोतील पेंढ्याने पेट घेतला आणि क्षणार्धात या आगीने रौद्ररूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच महाड नगर परिषद अग्निशमन दलातील गोविंद साळुंखे, वाहन चालक शेखर भोसले, फायरमन श्रीकांत साळुंखे, प्रेम साळवी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी काही वेळातच या आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग कशामुळे लागली याचे सुस्पष्ट कारण कळू शकले नाही. मात्र विद्युत मंडळ खांबाच्या वीज वाहक तारेच्या पेंढ्याला स्पर्श झाल्याने ही आग लागली असल्याची चर्चा मात्र या ठिकाणी उपस्थित असलेल्यांमध्ये पाहावयास मिळाली. अग्निशमन दलाने तत्परतेने या आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्याने संभाव्य मोठी दुर्घटना टळल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.